नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve, श्री Brahmachaitanya Gondavalekar Maharaj भाग सहा. कालच्या भागामध्ये आपण बघितलं की मा रामरायाचं मंदिराची गोंदवल्याला स्थापना करून तिथे रामरायाची मूर्ती महाराजांनी प्रतिष्ठापित केली. या भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानात जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे सगुणोपासनेशिवाय सामान्य स्त्री पुरुषांना समजणं अशक्य असल्यामुळेच महाराजांनी श्री रामरायाला गोंदवल्याला आणून तिथे उभा केला. कारण समोर काहीतरी मूर्ती दिसल्याशिवाय सामान्य माणसाला उपासना छान प्रकारे करता येत नाही. म्हणून नुसता गणपत नुसता रामराया उभा केला त्यांनी असं नाही, तर स्वतः त्याच्यावर इतकं प्रेम करून दाखवलं की ते नैमिषारण्यात जायला जेव्हा निघाले तेव्हा रामरायाच्या डोळ्यामध्ये सुद्धा अश्रू उभे राहिले. जो जो मनुष्य त्यांच्याकडे येई त्याला मोठ्या प्रेमाने ब Maharaj सांगत की अरे माझ्या रामाला एकदा डोळे भरून पहा आणि मग घरी जा. काही काळानंतर महाराजांचा लोकसंग्रह खूपच वाढला. Gondavalekar Maharaj म्हणून सर्व महाराष्ट्रात आणि कर्नाटकात महाराजांची कीर्ती पसरली. त्यांच्या दर्शनास येणाऱ्या आणि गोंदवल्यास राहणाऱ्या माणसांची संख्या खूपच वाढली. सर्व थरांमधील लोक त्यामध्ये होते. तेथे नवीन येणाऱ्या मनुष्याला मुख्य गोष्ट अशी दिसायची की प्रत्येक मनुष्य नाम घेत आहे. मंदिरामध्ये, मंदिराबाहेर, अंगणात, स्वयंपाकघरात, शेतात, मळ्यात, गोशाळेत सर्वत्र नामाचा घोष ऐकायला येई. जिथे रामनामाचा जप चाले, Gondavale क्षेत्र महान, करू श्रीरामाचे ध्यान, करू श्रीरामाचे ध्यान, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असं Gondavale क्षेत्र रामनामामुळे महान क्षेत्र बनलं. जेवण जेवतानासुद्धा जय जय श्रीराम जय जय श्रीराम असं मोठ्याने म्हणण्याचा प्रघात श्री महाराजांनी सुरू केला. कोणतेही काम करताना, स्वयंपाक करताना, धान्य निवडताना, शेतात खपताना, सगळी कामं करताना सर्व मंडळी रामनाम घेऊ लागली. जिकडे जावं तिकडे प्रत्येकजण आपलं काम करीत असताना मोठ्याने जय जय श्रीराम जय जय श्रीराम असं म्हणत असलेला पाहून गोंदवल्यामध्ये रामरायाच्या अयोध्येचंच वातावरण उत्पन्न झालं. Maharaj म्हणत असत की भगवंत आकाराने नाहीसा झाला, परंतु नामरूपाने जगामध्ये शिल्लक उरला. म्हणून यापुढे कुणी सांगणारा भेटो वा न भेटो, तुम्ही सर्वांनी नाम घेतल्याशिवाय राहू नये. जो भगवंताचं नाम घेईल त्याचं राम कल्याणच करेल. हे माझं सांगणं हे तुम्ही खरं माना.
प्रपंच द लक्ष देऊन करा, त्यामध्ये भगवंताला विसरू नका. हेच मला माझं तुम्हाला आग्रहाने सांगणं आहे. म्हणून ज्येष्ठ चे कीर्तनकार श्री नंदकुमार कर्वे यांच्या रचनेत थोडा बदल करून आपण सर्वजण Maharaj महाराजांनी सांगितल्याप्रमाणे रामरायाला म्हणूया. रंगुनी गेलो तुझ्या, रंगुनी जाऊ तुझ्याच नामी, राम नाम वदता रामा नामी तुझ्या रंगता. राम नाम हे वदता वाचे, बंधन तुटती कळी काळाचे. दास तुझा मी नमितो चरणी, राम नाम वदता रामा नामी तुझ्या रंगता, रामा नामी तुझ्या रंगता. जय श्रीराम.